हवालदार, अरे हवालदार, काय रे, काय करतो आहे? सर्व तयारी झाली आहे का?
झाली झाली.
राणी सरकारना बोलावून घ्या.
आई साहेबाला बोलू.
वेळ म्हणजे मुहूर्त जवळ चाललेला आहे. ताबडतोब आम्हाला राज्याभिषेक होऊ द्या.
दहा वाजायचा.
दरबारचे सर्व मानकरी आले आहेत का?
आवाज असतील सगळी झाली ती.
आले आहेत.
मग काय,
कोल्हे,
कोल्हे उसात
अरे आठ नावाचे कोल्हे, लांडगे,
आल्या आल्या. लांडगे डोंगराला
अरे आठ नावाचे लांडगे, घोरपडे,
आलेत की. घोरपडे बिळात
अरे आठ नावाचे घोरपडे आले आहेत का?
सगळे आले. दहा दहा वाजायचा टाइम झालाय.
फक्त दोन मिनिटं राहिलेले आहेत. एक दोन तीन म्हणा आणि आम्हाला राज्याभिषेक होऊ द्या.
लगेच म्हणतो, तयार आहे का? एक दोन आणि हे तीन. बसा.
अरे असं कुणी केलं?
तुझ्या आईच्या नवऱ्यानं केलं, त्या फाकड्यानं. अशी किती जणांची घरं जाळली, अशी किती जणांची घरं जाळली झवाडबाळीच्या.
अरे प- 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 मी मी- मी काय केले?
आईला वडा माग, आईला माग वडा.
मी काय केले? मी काय केलंय? मला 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 का मारायला लागलाय? मला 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 का मारायला?
अरे का गरीबाला मारायला या यो. गरीबाला का मारायला लागला? गरीब आहे. अरे नका रे, मरून जाईल मरून जाईल.
तिचा मेंदूच खातो, तिनेच इस्कूट केलाय.
अरे नालाय का सडलेला मेंदू कशाला खायला लागलाय?
अरे माझं डोकं काढलं त्याचं. का गरीबासनी मारता?
गरीब
लय गरीब नाही तर गाई.
काय काय ह्याच्या आईला कुठला घोडा आणून लावू?
बाबासाहेब, ज्या हरामखोरानं तुमच्या या राज्याची संपूर्ण विल्हेवाट लावली त्याला काही ना काहीतरी सजा मिळाली पाहिजे. कारण ज्याच्यावरती तुम्ही जीवापाड विश्वास ठेवला, संपूर्ण राज्याचा कारभार ज्याच्या हाती दिला, त्या हरामखोरानं खाल्लेल्या ताटातच घाण केली, खाल्लेल्या मिठाची जाणीव नाही, तेव्हा अशा माजलेल्या बोकडांची ताबडतोब कत्तल केली तरच हा समाज, ही माझी गोरगरीब जनता व्यवस्थित राहील. तेव्हा बाबासाहेब, तुम्ही द्याल ती सजा, फक्त मला सांगा त्या हरामखोराचं काय करायचं ते मी पाहतो.
मी राहणार, मी राहणार इथे दरबार.
थांबा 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 थांबा.
महाराजांच्या जवळ जाऊ नका आई साहेब, महाराजांच्या जवळ जाऊ नका, तिने भ्या खाल्लंय तुमचं.
ह्यांचं बी खरं आहे. अरे त्यांचं बी खरं आहे. हा इस्कूट असा होत नव्हता, ह्यो गडी ढिला पडत होता.
हा? आता कसं कसं करूया?
बाळयुवराज,
हा
बाळयुवराज, चुकीला माफी नाही, चुकली क्षमा नाही.
बरोबर आहे.
या हरामखोराला हत्तीच्या कशाखाली घालता?
हत्तीच्या पायाखाली कशा खाली घालते?
हा हा हत्तीच्या पायाखाली शिक्षा द्या, चिरडून टाका या हरामखोराला.
आणि मासाहेब, मासाहेब तुम्हाला खरोखरच आई म्हणायला सुद्धा मला लाज वाटते.
लोट पडतो, कडे लोट.
आप- आपण कुठे जायचं? आपण पंढरपूरला जायचं. आम्ही दोघं पंढरपूर पंढरपूर पंढरपूर
इथं आहे असं थांबा.
आई साहेब, तुम्हाला आई म्हणायला सुद्धा मला लाज वाटते, कारण ज्यावेळी आम्हाला बाबासाहेबांनी प्रथम विचारलं तुमच्या आईचं तुमच्यावरती किती प्रेम आहे, त्यावेळी मन भरून सांगितलं आईची व्याख्या काय असते, आईचं प्रेम काय असतं.
पंढरपूर.
पण नाही, तुमच्या प्रेमात गद्दारी निघाली, कारण हा तुमचा दोष नाही मासाहेब,
नाही, आता मी आता गद्दारकीपणा करणार नाही, नका रे.
नाही मासाहेब, मासाहेब या तुमचाही दोष नाही.
ए, मारू नको रे.
ज्या बाईला आई होता आलं नाही त्या बाईला माय लेकराचं नातं काय असतं हे काय करणार.
आता कळलं, आता कळलं की कळलं.
आव
पण आता कळून त्याचा उपयोग काय, वेळ निघून गेलेली आहे. तेव्हा मासाहेब असणारी त्यावेळची आमच्यावरची माया कुठे गेली ती आईची?
अहो ह्यांना सांगून काय करता?
लय माया आहे, लय माया आहे माझे लय.
लय माया आहे हो, कली येऊ द्या.
यार मया लय आहे, पोरावरी नाही, गड्यावर नाही आहे.
माया लय आहे,
अरे जनावराला कसं दावं लाव.
जनावर लय चांगला.
महाराज, महाराज,
हा मेंदवा येऊन मेंदवा येऊन.
बाबासाहेब, पुन्हा तुमचं राज्य सही सलामत या ठिकाणी पुन्हा या जनतेची आपण सेवा करायची आहे. या ठिकाणी वगनाट्याचं काम संपलंय. पुन्हा कधी काही आपल्या पवित्र पावलाची सेवा करण्याची संधी मिळाली तर असा शांततेचा उदय आश्रय द्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.